अतिरिक्त तीन दिवसाची सुट्टी घेऊन दोन्ही संघ हे शेवटच्या आणि चौथ्या कसोटीकरता अहमदाबादमध्ये सज्ज झालेले आहेत. मला आणि सगळ्यांनाच ही कल्पना आहे की नवीन नरेंद्र मोदी cricket स्टेडियमच्या नवीन वास्तूची जेवढी चर्चा झाली नाही तेवढी विकेटची चर्चा झाली, कारण सामना दोन दिवसात संपला. विराट कोहलीने हे स्पष्ट केलेलं होतं की दोन्हीकडच्या फलंदाजांनी अपेक्षित कामगिरी केली नाही म्हणून सामना दोन दिवसात संपला, नाहीतर हा सामना तिसरा किंवा कदाचित चौथ्या दिवशी गेला असता असं त्याचं म्हणणं होतं. पण मला असं वाटतं की चौथ्या सामन्याकरता जे विकेट बनवलं जाईल त्याच्यामध्ये खूप बदल होईल असं मला वाटत नाही. विकेट फिरकीला मदत करणारच असेल हे शंभर टक्के सत्य आहे. फक्त किंचित त्याच्यावरती जास्त पाणी मारलं असेल, किंचित हेवी रोलरनी किंचित जास्त रोलिंग केलेलं असेल अशी माझी अपेक्षा आहे. पहिल्या दिवशी एकदम मातीचे लोट उडणं उडणार नाहीत विकेटवरनं आणि बॉलचा टप्पा पडल्यानंतर माती उडलेली दिसणार नाही, एवढीच काळजी घेतली जाईल. मराठीत एक म्हण आहे की मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही. सध्या इंग्लंडची अवस्था ती झालेली आहे. एकीकडे गेला सामना गमावल्यानंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधनं त्यांची जी काही चान्सेस होते ते संपूर्णपणे संपलेले आहेत. भारतीय संघाचे चान्सेस अजूनही चांगले आहेत आणि ते बिघडवण्याचा प्रयत्न इंग्लंड कदाचित करू शकते. आणि त्यांना हे कळून चुकलं आहे की गेल्या दोन सामन्यात जो पराभव झाला, ज्या फिरकीला आपल्याला तोंड द्यायला लागलं तीच फिरकी परत आपल्या मानगुटीवरती बसणार आहे. त्यामुळे मेलेलं कोंबडं आगीला भिडणार नाही. ते आक्रमक खेळ करायचा प्रयत्न करतील असा माझा अंदाज आहे आणि पलटवार करायचा प्रयत्न करतील असाही माझा अंदाज आहे. त्यामुळे इंग्लंडच्या संघामध्ये खूप बदल होतील असं मला वाटत नाही. फक्त गेल्या सामन्यामध्ये त्यांनी जी एक चूक केली होती की ते तीन प्रीमियम फास्ट बॉलर्सना घेऊन खेळले होते, ते तीन फास्ट बॉलरच्या ऐवजी एका स्पिनरची डॉम बेसची निवड होईल असा माझा अंदाज आहे. आणि कदाचित जर का त्यांना असं वाटलं की हे विकेट फास्ट बॉलिंगला अजिबातच चांगलं नाही तर बेन स्टोक्सवरती नवीन बॉल टाकायची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. एकच तगडा फास्ट बॉलर घ्यायचा आणि एक बॅट्समन जास्त वाढवायचा की जेणेकरून ज्या कमी धावांचा त्रास हा इंग्लंड संघाला सहन करायला लागतोय त्याच्याकरता काही ना काहीतरी उपाययोजना करायचा ते प्रयत्न करू शकतील. एवढेच बदल होतील. भारतीय संघामध्ये विराट कोहलीनी स्पष्ट केलं की जसप्रीत बुमराची जागा दुसरा फास्ट बॉलर घेईल, म्हणजे कदाचित उमेश यादवला संधी मिळू शकते किंवा सिराजला परत संधी मिळू शकते, पण वॉशिंग्टन सुंदरच्या जागी कुलदीपला घेतलं जाईल असं अजून तरी वाटत नाहीये. त्याचं कारण या विकेटवरती फलंदाजी थोडी अजून मजबूत करण्याकडे विराट कोहलीचा कल दिसतोय. होय, हे सत्य आहे की एक जर का सन्माननीय अपवाद RohitSharma चा सोडला तर गेल्या दोन सामन्यामध्ये फलंदाजांना खरोखर म्हणावं तसं उत्तर हे फिरकी विरुद्ध सापडलेलं नाही आहे आणि याला इंग्लंडचे फलंदाज जसे जबाबदार दिसत आहेत तसं भारतीय फलंदाज सुद्धा जबाबदार दिसत आहेत. त्याचं कारण चेतेश्वर पुजारासारखा खेळाडू घ्या, शुभमन गिलसारखा खेळाडू घ्या की ज्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये तुफान कामगिरी केलेली होती, विकेटवरती ते बराच वेळ उभे होते, त्यांना फिरकी समोर तोंड देताना अडचण आलेली आपल्याला बघायला मिळाली. विराट कोहलीनी एक अर्धशतक केलंय, अजिंक्य रहाणेनी एक अर्धशतक केलंय, त्यांना सुद्धा खेळामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. इंग्लंडच्याकडे जर का बोलायचं झालं तर क्रॉलीनी गेल्या सामन्यामध्ये थोडीशी तडप दाखवली, JoeRoot अर्थातच दादा बॅट्समन आहे, पण बाकीच्या फलंदाजांना अजिबात फिरकीचा अंदाज येत नाहीये आणि याच्यामध्ये अक्षर पटेलचा बॉल न वळता टप्पा पडून आत येतो, हा कसा येतो हे अजून त्यांना कळलेलं नाहीये. या सगळ्याचा जर का विचार केला तर नुसतंच इंग्लंडच्या नाही तर भारताच्या फलंदाजांना सुद्धा आपल्या फलंदाजीमध्ये प्रचंड सुधारणा करायला लागेल आणि त्याच्याकरता विराट कोहलीचं असं म्हणणं आहे की अप्रतिम भक्कम बचाव असणं आणि त्याचा तुम तुमचा त्या बचावावरती विश्वास असणं हे गरजेचं आहे. तो जर का नसला तर फलंदाज गडबड करणार आणि तीच गोष्ट आपल्याला गेल्या दोन सामन्यात बघायला मिळाली. अर्थातच नाणेफेक जिंकणारा संघ हा पहिली बॅटिंगच करणार, कारण हे विकेट असं आहे की ते नंतर किती त्याच्यावरची माती किती लवकर मोकळी होईल याचा अंदाज कोणालाच येत नाही आहे. कितीही जरी वल्गना केल्या तरी सेकंड आणि थर्ड बॅटिंग सेकंड इनिंगमधली बॅटिंग ही झपाट्यानं अवघड होत चाललेली आहे. गेल्या सो दोन सामन्यामध्ये आपल्याला ते दिसलेलं आहे. इंग्लंडच्या फलंदाजांनी तर आपल्या फिरकीचा धसका घेतलेला आहे. त्यामुळे जर का चुकून ViratKohli बॅटिंग पहिली करायची, जर का भारताला पहिली संधी मिळाली, नाणेफेक ViratKohli जिंकला तर मग तर इंग्लंडचे फलंदाज हे हबकून जातील असा माझा अंदाज आहे. परंतु एकंदर सगळा विचार केला तर मला असं वाटतं की इंग्लंडचा संघ एक शेवटचा जोर मारेल, कारण या सामन्यामध्ये जर का ते पुनरागमन करायचा प्रयत्न करणार नाहीत तर कधी करणार, कारण त्यांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. गेल्या दोन सामन्यात अत्यंत वाईट आणि मोठी हार त्यांना पत्करावी लागलेली आहे. एवढा इंग्लंडचा संघ नक्कीच वाईट नाही आहे हे त्यांना आता प्रूव्ह करायचं आहे, त्यांना साबूत शाबित करून दाखवायचं आहे की आमचा संघ ह्याच्यापेक्षा नक्कीच चांगला आहे. त्यामुळे जी काही पुढं पावलं घेण्याची गोष्ट करायला लागेल ती विराट कोहलीलाही करायला लागेल, परंतु त्याच्याभरती काकणभर जास्त ही इंग्लंडच्या संघाला करून दाखवायला लागेल. या सगळ्या अर्थाने चौथा सामना हा मजेदार ठरणार आहे आणि पहिल्या दिवशीच्या खेळाकडे सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे. त्याचं कारण पहिल्या दिवशी जर का कुठल्या संघाचा पहिला डाव संपला तर मला वाटतं परत एकदा टीका व्हायला लागेल या विकेटवरती आणि ते होऊ नये एवढीच अपेक्षा आहे.